पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी highway आहे.
मंगळवारी रात्री समृद्धी महामार्गावरती एक मोठा अनर्थ होता होता टळला, कारण या ठिकाणी ग्राउंडिंगचं काम सुरू होतं. मात्र येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना रस्त्यामध्ये कोणीतरी खिळे ठोकले आणि हा घातपाताचा प्रयत्न आहे असं वाटलं आणि लोकांनी वेळीच सावध झाले. या संपूर्ण प्रकरणामध्ये जवळजवळ अनेक गाड्या पंक्चर झाल्या, तर एका गाडीचं टायरही फुटलं. या सगळ्या प्रकारानंतर सावध झालेल्या नागरिकांनी जी आहे ही नागपूरकडे जाणारी, मुंबईकडे जाणारी वाहतूक थांबवली, कारण अधिक गाड्यांचं नुकसान किंवा अपघात होऊ नये. यानंतर त्वरित स्थानिक पोलिसांना आणि पेट्रोलिंग पथक जे समृद्धी महामार्गावरती आहे यांना पाचारण करण्यात आलं. रात्री हा सगळा प्रकार प्रवाशांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आणि सकाळपर्यंत अनेक मोबाईलमध्ये अनेक ठिकाणी हे व्हिडिओज जे आहे हे व्हायरल झाले आणि समृद्धीहून प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या मनामध्ये एक प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. नेमका हा घात प्रकारचा प्रकार होता की आणखी काही होतं, याबद्दल नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला. याबद्दल दुपारपर्यंत प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची स्पष्टोक्ती सुद्धा देण्यात आलेली नव्हती. अखेर संभा संभाजीनगरचे पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांची आणि जे M S R D C आहे या सगळ्यांचं बोलणं झालं आणि त्यानंतर नेमका काय प्रकार आहे हे समोर आला. असं समजण्यात येतंय की या ठिकाणी काही ठिकाणी जे आहे या रोडला तडे पडले होते आणि त्याचं ग्राउंडिंगचं काम सुरू होतं. पाहूयात याबद्दल पोलीस प्रशासन प्रशांत स्वामी काय म्हणाले.
सांगाल, हा प्रकार घडला होता.
समृद्धी महामार्गावरती खिळे असल्याबाबतचा जो व्हिडिओ रात्री व्हायरल झाला होता, तर त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की समृद्धी महामार्गावरचा चोपन्न किलोमीटरचा जो पॅच आहे त्याच्या मेंटेनन्सचं काम चालू होतं आणि ज्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे तर त्या ठिकाणी मेंटेनन्सचं काम चालू असताना म्हणजे जवळपास मागच्या एक आठ दिवसापासून हे काम चालू आहे. लेन नंबर एक वरती काम चालू आहे, लेन नंबर दोन आणि तीन ह्या सुरू होत्या. लेन नंबर एकचं काम चालू असताना त्याला प्रॉपर व्यवस्थित बॅरिकेटिंग सुद्धा केलेलं होतं आणि हे काम करत असताना जे इंजेक्टेबल नोझल्स असतात तर ते त्याच्यामध्ये बसून त्याच्यामध्ये केमिकल सोडलं जातं, जेणेकरून ब्रिजची स्ट्रेंथ स्ट्रेंथनिंग होते. ते काम चालू होतं आणि ते काल सकाळी लावलं होतं आणि म्हणजे आज सकाळी ते काढलं गेलेलं आहे. जवळपास चोवीस तासाची ही प्रोसिजर आहे. अशा प्रकारचे कुठलेही खिळे लावण्यात आलेले आहेत किंवा काही हे सगळे असा प्रकार कुठलाही घडलेला नाही. आणि ज्यावेळेस रात्री बॅरिकेड्स त्या ठिकाणी लावले होते, कुठल्या तरी एका अज्ञात व्हेकलनं ते बॅरिकेड्स तोडले गेलेले आहेत, त्यामुळे जे दोन तीन व्हेकल्स आले ते पंक्चर झालेले आहेत. ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस एच एस पीचे पोलीस आणि दौलताबाद पोलीस स्टेशनचे पोलीस तात्काळ घटनास्थळी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. प्रशासन पूर्णरित्या दक्ष आहे. जे यापुढेही जे काही मेंटेनन्सचे कामं केले जातील त्या प्रत्येक वेळेस प्रॉपर बॅरिगेटिंग, रिफ्लेक्टर्स लावून कामं केली जातील याची आम्ही पूर्ण दक्षता घेत आहोत.
बरं, आता कुठलाही धोका नाही महामार्गावरती?
नाही, मेंटेनन्सचं काम आज आहे ते नोझल्स काढलेले आहेत. वाहतूक पूर्णरित्या व्यवस्थित सुरळीत सुरू आहे.
Yes, thank you.
याबद्दल जे आहे एम एस आर डी सीच्या मुख्य अभियंता संगीता जयस्वाल यांनी सांगितलं की पुलावरील देखभाल, दुरुस्ती आणि मजबूती करण्याचं काम म्हणजे ग्राउंडिंग असतं. त्यासाठी नोझल लावले जातात. रात्री ते काम पूर्ण झालं, त्यावेळेस डायव्हर्जन करण्यात आलं होतं. ते नोझल सकाळी कट करण्यात येणार होते, मात्र काही वाहन ही लेन फर्स्ट मध्ये आल्यामुळे त्यांची वाहनं पंक्चर झाली. सकाळी ते सगळे नोझल आम्ही कट केलेत आणि सध्या वाहतूक सुरळीत असल्याचं एम एस आर डी सीच्या मुख्य अभियंता संगीता जयस्वाल यांनी सांगितलेलं आहे. या सगळ्या प्रकरणावरून एक लक्षात येतं, जर ग्राउंडिंगचं काम सुरू होतं तर या संदर्भामध्ये तिथं रेड लाईट्स का नाही लावण्यात आले किंवा समृद्धीवरती अ-, अनेक अत्याधुनिक, अ, व्यवस्था आहेत, तिथं पेट्रोलिंगची व्हॅन असायला हवी होती किंवा तिथं बॅरिगेटिंग व्यवस्थित करायला पाहिजे होती, कारण एकशे वीसच्या स्पीडनी त्या ठिकाणाहून गाड्या जात असतात. या संदर्भामध्ये नागरिक सतर्क झाले नसते तर मोठा अपघातही होऊ शकला असता. पण त्यापूर्वी जे आपण, अ, बाजूच्या विंडोमध्ये बघतोय ते नेमकं ग्राउंडिंग काय आहे ते समजून घेऊया. तर ज्या नागरिकांना वाटत होतं की खिळे आहे किंवा घातपाताचा प्रकार आहे, तर हे असं बिलकुल नव्हतं. ते खिळे नसून ग्राउंडिंग इंजेक्शनचे नोझल होते. रस्त्याच्या भेगांसाठी इपॉक्सी ग्राउंडिंग हा कॉन्क्रीट रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी एक प्रभावी उपाय आहे. विशेषतः जेव्हा भेगा स्थिर आणि फार मोठ्या रस्त्यात हा उपाय म्हणजेच डांबरी अस्फाल्ट रस्त्यांसाठी योग्य नाही. इपॉक्सी ग्राउंडिंग म्हणजे काय? तर इपॉक्सी ग्राउंडिंगमध्ये दोन भागांचे उच्च शक्तीचे इपॉक्सी रेझिन राळ म्हणजेच राळ ही वापरली जाते. हे कमी चिकटपणाचे, अ, मिश्रण भेगेमध्ये इंजेक्शनद्वारे टाकले जाते. हे रेझिन भेगेमधील रिकाम्या जागेत खोलवर शिरते आणि पूर्णपणे भरते. कठोर झाल्यावर ते कॉन्क्रीटला पुन्हा जोडते आणि रस्त्याची मूळ ताकद परत येते. हे तर झालं नेमकं ग्राउंडिंगचं काम सुरू होतं आणि नागरिकांचा संभ्रम या निमित्ताने दूर झालाय. मात्र समृद्धीवर वेळोवेळी होणारे अपघात लक्षात घेता या ठिकाणी बॅरिगेटिंग हवी होती. जर कुठल्या वाहनाने ती बॅरिगेटिंग उडवली असती तर परिसरामध्ये तशा पद्धतीचे, अ, जे आहे बॅरिगेट्स दिसले असते, मात्र असं कुठलंही न, अ, आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळालं नाही. त्यामुळे संबंधित प्रशासन जे आहे संबंधित कंत्राटदारावर कारवाई करणार का, या संदर्भामध्ये पोलिसांना स्थानिक माहिती का दिली नाही, त्याचबरोबर आर, आर टी ओ police असतील, ट्रॅफिक विभाग असेल यांना प-, का माहिती देण्यात आली नाही, त्याचबरोबर, अ, सोबतच, अ, जी एवढी अत्याधुनिक यंत्रणा, अ, समृद्धीसाठी वापरल्या जाते, पेट्रोलिंग व्हॅन्स वापरल्या जातात, या इथे का नव्हत्या, असे अनेक सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. दुर्दैवानी इथं जर कुठली जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण, असा सवालही या निमित्तानं उपस्थित होतोय. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.